सगळं काही चांगलंच होईल ही अपेक्षा तर करू, पण वाईटातल्या वाईटासाठी आधी स्वतःला तयार करू, असं seneca म्हणतात. आपल्या आयुष्यात किती गोष्टी आल्या ज्या येण्याआधी आपण किती घाबरलेलो होतो. त्यांच्या अक्राळ विक्राळ कल्पनेने आपलं धाडस हिरावूनच घेतलं होतं. कसं होणार, काय होणार, माझ्याने यावर मार्ग तरी काढला जाईल ना? पण पुढे जाऊन आपण त्यावर मार्ग काढलेच आहेत आणि त्यामुळेच आपण आज जे काही आहोत ते बनू शकलोय. एक्झामच्याच दिवशी माझी ट्रेन मिस झाली तर, मी परगावी जाताना रस्त्यात माझी गाडी एका वादळात अडकली तर, अशा कित्येक लहानातल्या लहान प्रश्नांपासून ते अगदी मोठ्यापर्यंतच्या प्रश्नांनी आपल्याला अगदी हतबल केलेलं असतं. अशा वेळी आपल्याला एक सूचना दिलेली असते की आपण फक्त पॉझिटिव्हच विचार करायला पाहिजे, नकारात्मक विचार नको. नकारात्मक विचारांनी तुम्ही निराश व्हाल, पण नेहमी असा पॉझिटिव्हच विचार करून आपला काहीच फायदा होणार नाही. पॉझिटिव्ह विचारांनी तुम्हाला तुमच्या प्रश्नांची योग्य ती उत्तरे मिळणार नाहीत. या विचारांमुळे त्याच अनिश्चिततेच्या गुंत्यात तुम्ही गुंतत जाल. पण तेच जर या उलट विचार आपण करू लागलो, म्हणजे जे वाईट आहे ते घडणारच आहे असा जर आपण विचार करू लागलो, त्या विषयात जे काही वाईट घडू शकेल त्याविषयी आपण आधीच तयारी केलेली असेल, त्या परिस्थितीला सामोरे जाण्याचं जे धाडस आहे ते आपल्यात आलेलं असेल, आपल्याला ती गोष्ट घाबरवणार नाही. तिचं काल्पनिक रूप कितीही मोठं आणि धोकादायक वाटत असलं तरी तुम्ही त्यासाठी आधीच तयार असाल आणि तुमचं 100% प्रयत्न देण्यासाठी देखील तुम्ही तयार असाल. आता तुम्हाला या गोष्टी ऐकून असं वाटत असेल की हे शक्य तरी कसं आहे, माझं हे प्रॉब्लेम खूप मोठा आहे आणि माझ्या मनाप्रमाणे जर का यातून निकाल आला नाही तर मी पुढे काहीच करू शकणार नाही, मी इथेच थांबेल आणि माझं काही अस्तित्वच राहणार नाही असं तुम्हाला वाटत असेल. पण माझ्यावर विश्वास ठेवा, याआधीही तुम्ही हे केलेलं आहे. तुम्ही कित्येक अवघड दिसणाऱ्या गोष्टींना सामोरे गेलेले आहात. त्यात काही गोष्टी तुमच्या मनाप्रमाणे घडून समोर आल्या होत्या, पण कित्येकदा असंही झालंय की काही गोष्टी तुमच्या मनाविरुद्धही गेलेल्या होत्या. ज्या मनाप्रमाणे घडल्या त्याने तुमचा फायदा झाला असेलच, मग जेव्हा कधी या गोष्टी तुमच्या मनाविरुद्ध गेलेल्या असतील तेव्हा तुम्ही त्या परिस्थितीला सामोरे जाऊन स्वतःत जे बदल केलेले असतील ते तुम्ही आठवा. कशा प्रकारे तुम्ही तुमच्या हाताबाहेर गेलेल्या गोष्टींविषयी स्वतःला प्रश्न विचारले असतील की हे तर वाईट झालं, पण यातून मार्ग काढायचा तरी काय, काय असणार आहे आता यातून निघणारा मार्ग. तेव्हा त्या मनाविरुद्ध गेलेल्या परिस्थितीला स्वीकारत तुम्ही जे तुमच्या क्षमतेत आहे ते केलं असेल आणि स्वतःच्या मनाला तयार करून सत्य परिस्थिती स्वीकारली असेल, त्यामुळे आज तुमच्यात एक धाडस आलेलं आहे आणि या धाडसानेच तुम्ही आज त्या अनिश्चिततेला तोंड देण्यास सज्ज आहात. आता असंच प्रत्येक गोष्टीविषयी असतं. जर तुमच्या मनाप्रमाणे घडलं तर ठीक, पण मनाविरुद्ध घडलं तर तर तिथे तुमच्या प्रगतीसाठी ते आवश्यक आहे. आणि काही गोष्टी मनासारख्या किंवा मनाविरुद्ध घडतात, यामागे एक खूप मोठी रचना असते. ही रचना आपल्याकडून काहीतरी करवून घेत असते. आपल्याला सगळं काही आनंदी असणाऱ्या किंवा सुखी असणाऱ्या, सुखी ठेवणाऱ्या गोष्टीच जर भेटत असल्या असत्या तर ते आयुष्य आपल्यालाही आवडलं नसतं. पण हा निसर्ग, देव किंवा कोणतीही शक्ती जी हे पूर्ण जग चालवते, तुम्ही जे काही मानत असाल ती शक्ती तुमच्याकडून काहीतरी करवून घेण्यासाठी ही तुमची परीक्षा घेत असते. त्या परीक्षेला ताठ मानेने सामोरे जा. त्यातून तुमच्या विचारशक्तीचा पुरेपूर वापर करून एक मार्ग काढा. मग नक्कीच तुमच्या आयुष्याला एक अर्थ मिळेल. आणि मृत्यू, पैसा किंवा प्रतिष्ठा या गोष्टी आपल्या नियंत्रणाबाहेरच्या आहेत. त्यामुळे तुमचं लक्ष हे फक्त तुमच्या नियंत्रणात ज्या गोष्टी आहे, ज्या गोष्टीवर तुमचं नियंत्रण आहे त्याच गोष्टींपुरतं केंद्रित ठेवा. स्वतःला येणाऱ्या भविष्यातील नकारात्मक निकालासाठी आजच स्वतःला तयार करा आणि हाच एक मार्ग आहे खऱ्या सुखाकडे जाण्याचा. या पॉझिटिव्ह थिंकिंगच्या जाळ्यातून बाहेर पडा. कित्येक लोक मनाप्रमाणे काही घडलं नाही म्हणून रडतात, आळस करतात आणि जे काही काम असेल ते करण्याचं चुकवण्याचा प्रयत्न करत असतात. अशा लोकांचं काहीच होऊ शकणार नाही. ती लोक फक्त रडत राहतील आणि नशिबाला किंवा परिस्थितीला दोष देतील आणि एक असमाधानी आयुष्य ते जगतील. पण आपल्याला काय व्हायचं आहे ते आपणच ठरवूया आणि ते बनण्याची सुरुवात ही आजपासूनच करूया. धन्यवाद मित्र.